सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांना टी ई टी आता कंपल्सरी केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी असून टी ई टी आता वर्षातून दोन वेळा होणार. आता तेवीस नोव्हेंबरला टी ई टी झाली तर पुढची टी ई टी नेमकी केव्हा होईल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, टी ई टी आता वर्षातून दोन वेळा सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी उत्तीर्ण अनिवार्य केलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य परीक्षा परिषदेने येत्या दोन वर्षात चार वेळा म्हणजे वर्षातून दोन वेळा टी ई टी परीक्षा घेण्याचे नियोजन देखील केलेले आहे. त्यामुळे नोव्हेंबर नंतर आता पुढची टी ई टी ही एप्रिल मे महिन्यात दुसरी टी ई टी होणार आहे. त्यामुळे अपात्र उमेदवारांना टी ई टीची आणखी एक संधी उपलब्ध होणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळेस आयुक्त अनुराधा ओक देखील उपस्थित होत्या. डॉक्टर बेडसे म्हणाले की येत्या रविवारी म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या टी ई टी परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नियमित उमेदवारासह कार्यरत शिक्षकांना देखील टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. त्यासाठी शिक्षकांना दोन परीक्षेची संधी देण्यात आली. त्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची संख्या लक्षात घेत्या येत्या एप्रिल व मे महिन्यात आणखी एक टी ई टी परीक्षा घेण्याचे नियोजन आहे. बघा, टी ई टी परीक्षेत गैरव्यवहार होऊ नये म्हणून या ठिकाणी आधार कार्डची पडताळणी देखील करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला वर्षातून दोन वेळा म्हणजे दोन वर्षात चार वेळा टी ई टीची संधी तसेच सी टी ई टी देखील आपल्यासाठी एक संधी चालून आलेली आहे. तर सर्व आपल्या सेवेतील शिक्षकांनी पुढची टी ई टी देखील भरावी ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.